हल्ला व अट्रॉसिटीच्या गुन्ह्यातून मुख्य आरोपींची जामिनावर मुक्तता यात हकीकताशी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी आकाश भोलेनाथ तळभंडारे राहणार धाकटा राजवाडा कोणताम चौक सोलापूर हे घरकुल परिसरातील पिंकी बार येथे मित्रांसमवेत जेवण करण्यासाठी गेले होते त्यानंतर रात्री साडे दहाच्या सुमारास जेवण करून मित्रांसोबत घरी जात असताना विडी घरकुल येथील राजेश पायलट चौक येथे पान खाण्यासाठी प्रतीक पान शॉप येथे गेले असताना आरोपींनी मिळून मागील भांडणाचा राग मनात फिर्यादी जबरदस्तीने गाडीवर बसवून एच ग्रुप जुना विडी घरकुल परिसरात घेऊन गेले आणि तिथे नेऊन फिर्यादीवर खुनी हल्ला करून मारहाण केली अशा आशयाची फिर्याद फिर्यादीने दहा फेब्रुवारी दोन हजार रोजी एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती त्यानंतर पोलिसांनी सदर गुन्ह्यातील आरोपी ईश्वर उर्फ रॉनी चौगुले गणेश भोसले यांना अटक केली त्यानंतर फिर्यादीने त्यांचा पुरवणी जबाब दिला आणि त्या जबाबावरून सदर गुन्ह्यामध्ये अंतर्गत कलमांची वाढ करण्यात आलेली होती त्यानंतर आरोपींनी जामीन मिळावा म्हणून सोलापूर येथील मेहरबान विशेष न्यायाधीश मोहिते यांच्या न्यायालयात अर्ज दाखल केला होता त्या जामीन अर्जात सरकार पक्षाच्या वतीने आणि मूळ फिर्यादीच्या वतीने लेखी स्वरूपात हरकत देखील घेण्यात आली होती सदर आरोपींच्या वकिलांनी बाबी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्या आरोपींच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान न्यायालयाने सदर गुन्ह्यातील दोन्ही मुख्य आरोपींचा जामीन अर्ज मंजूर केला यात मूळ फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट व्ही एस गायकवाड सरकार पक्षा वतीने बुजरे यांनी आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट रविराज दिनकर सर्वदे यांनी काम पाहिले